आणि गणपती विसर्जनाची वाट बघताना हे सगळे मंडळी आपापला पगार धरून नंबरासाठी बसलेत आणि बाकीचे फंटर इकडे पाठीमागे उभे आहेत. आणि त्या पकटीला गणपती बाप्पाची आरती चालू आहे विसर्जनासाठी. तिकडे एक पगार आहे आणि त्याच्यानंतर गोटा साईडचे गणपती यावेळेस लवकर विसर्जन करून गेलेत. भूताची आला शेवटी.
दीपूचा चेला आहे तो. चला एका वर्षी नंबर मारला आम्ही, गेल्या वर्षी पण नंबर होता, पण काय लपडा झाला जरा
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, त्याला दाखव.
काय गॅलरी लय लांब होतो की कोणाच्या ग्रुपला होतो तुम्ही?
थोडी. काय फायनल होतो त्या बोटी
होतोच काय फायनलला?
हा बघ, आलाच नाही ना, आलाच नाही ना, बोलू नको.
आम्ही मार खाल्ला म्हणून तिथं लपडा.
दरवर्षीप्रमाणे फंटर लोक विसर्जनासाठी आहेत. काय दीपेश पडा, आपण काय सांगाल की दरवर्षी गणपती बाप्पाचं विसर्जन करण्याचा मान तुम्हाला भेटतोय?
चांगलं वाटतं मित्रांनो, असाच मान आम्हाला कायम भेटला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. बस.
काय संजय निवाते? हो संजय निवाते इकडे बघतच आहे.
पण सेवा विनामूल्य करतात काय?
मग काय सेवा विनामूल्य आहे, प्रसाद दिला तर घेणार आम्ही.
सेवा विनामूल्य,
मग काय,
सेवा विनामूल्य.
आणि पाठीमाग आपले सिनियर आहेत सचिन जाधव, आपल्याला काय वाटतं?
आणि देणं पण भाग आहे.
आम्हाला जे करता येते त्याचा आनंद वाटतोय आणि अशीच सेवा करत राहा आणि विनामूल्य करता याचा खूप आनंद वाटतो.
नक्कीच नक्कीच. आणि आपल्या या साईडला आहेत ऋग्वेद मेंढे, आपले वैभव मामा आहेत. मामा काय मग ह्या वर्षी ह्या वर्षी का अजून गणपतीला सुरुवात नाही आली, काय वाटतं की बाबा कसं म्हणजे दरवर्षी करता आपण
हसायचे नको. गणरायाचं विसर्जन चांगल्या रीतीने व्हावं यासाठी सेवा करायला भेटतं एवढंच.
आणि तुमच्या समाजाला मान मिळतो याच्याबद्दल काय वाटतं?
कारण की
ये इकडे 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 दर्याजी राजे या, दर राजे या राजे.
दादा नको टाकू व्हिडिओ. दादा
नक्कीच आमच्या समाजाला जो मान आहे तो आम्ही मान ठेवायचा प्रयत्न करतो. सुट्टी टाकल्या सगळ्यांनी, सगळ्यांनी सुट्टी टाकून बाप्पाच्या विसर्जनासाठी थांबलेलो आहोत. इकडे मन्या पण आहे. मनोहर शाळेला सुट्टी आहे, त्याला काही सुट्ट्यांची काय गरज नाही. तुला काय बोलायचं आहे? नाही
भेटूया मित्रांनो लवकरच गणपती विसर्जन करताना.
लवकर चला.
व्हिडिओ पाहू शकता पुढे.
सेव्ह कर, सेव्ह कर, कर सेव्ह.
जय भाऊ.
एक तुटकावाला आहे,
तुटका आहे काय? मग राहू दे, तुटका तो बाजूला ठेवतो आपल्याच. गणपती बाप्पाच्या विसरणा विसर्जन सुरू झालंय. काळोख पडलाय आणि आता काळोख पडला त्यामुळं व्हिडिओ करताना जरा थोडा प्रॉब्लेम होतोय, कारण आता आपले काही जण विसर्जन करायला गेले. आम्ही गणपती विसर्जन करून आलो आणि दुसऱ्या गणपतीची वाट बघतो आता. तर काहींची इथं आरती चालू आहे आणि त्या आरती झाल्यावर एक एक गणपती विसर्जन करायला घेऊ. आता टॉलर आपला टॉलरचा नंबर आहे, त्यामुळे तो पहिला टॉलर जाईल पुढं. आपल्या इथे बघा कोणता गणपती बसलेला. सावकाश सावकाश.
हे पगार घे. सोडू नका, सोडू नका. पप्पांना विचार, पप्पांना विचार. गेले काय?
भेटले ना? थांब थांब थांब. ती गौर गणपती असं पासिंग करायचं आता. संजय पगाराला बघ, तो बघ अंगावर घे, अंगावर घे. पुन्हा दीपू आहे ना? ए अंगावर ये. हो वर पहिला वर. हा इथं कोण आहे? हा दुसरा कोण आहे? चालला काय वर? चालला काय? काय?
दादा येतोस काय?
ए इथं जाणार का पुढे जाणार आहो? इकडे जाणार का पुढे जाणार आहो?
अरे आता घाईत आलो रे गणपतीतून उतरून आणला ना पुन्हा कधी तेव्हा.
थांब बघूया बाप्पा ना. हो बाप्पा, हो बाप्पा, बारका पगार लागणार आहे. हा हा
गणपती बाप्पा
मोरया.
चालू केलीस ना मला?
हो.
येऊ दे इकडं, जाऊ दे.
दादा या साईडले,
हा त्या साईडला
या साईडले, हे बाहेरून
राहू दे. ए ए, पकड ते, ते आले ते.
अरे विटू
पगार मागा हटव.
चल चल मी आहे ना, चल.
हे मला इकडे दे मोबाईल.
थांब जरा.
दर बोलव, सरळ जाऊ दे.
अरे गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
हळूहळू हळूहळू बस. थांब थांब. वलव वलव.
अरे गणपती चालले वाला, चैन पडे ना आम्हाला.
अरे ग मग
मोरया
जाऊ दे, वलव.
मोरया मोरया
ये या साईडनी वलव, या साईडनी वलव वलव.
मोरया
हे वाला दे, वाला दे. थांब थांब थांब. दे वलू नको, वलू काय, वलू नको.
हा देऊ.
हा दे वाला. हा मोबाईल पकड माझा फक्त.
My goodness.
आणि बस ना.
ये झाला. चल पकड पकड. हा संजय संपले ना रे? तू कुठे येतोय? पगार देतोयस? ए संजय, अरे दगडी आबा इथनं उचल बाबा तिथं. धर धर, चल आपलं. हे घे, हे घे.
नाही पडणार.
नाही संपली ती गणपती. आता कुठला आहे? नाहीत गणपती, संपली. पगार कुठे ठेवायचे आहेत? हे बाबा आहेत काय गणपती?
गणपती विसर्जन करून चाललेलो आहोत घरी. त्यासाठी आपण पगार ठेवायला आलेलो आहोत पकटीवर. आणि
सगळे गणपती झाले का विसर्जन करून?
हो, सगळे गणपती विसर्जन करून झालेले आहेत. आणि
सगळ्या सगळ्या सगळ्यांना घे. हा सगळ्यांना घे. संजय दादा
आणि आता संजय निवाते बंटी पड्याळ, अविनाश मिंडे, मग बंटी उकिरडे, विघ्नेश उकिरडे, अविनाश मिंडे आणि अक्षय मिंडे आणि कॅमेरामॅन मनोहर जाधव सोबत मी dasgaon cha Bhoi.
हे बंटी पडायला आहे उकिरडे, विघ्नेश उकिरडे, विघ्नेश उकिरडे. हा सांग मनोहर जाधव. आणि अशा तऱ्हेने गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि सगळी टीम आहे. काही गणपती, मोठे गणपती उतरून विसर्जन करायला लागले. बंटी, श्रवण पडाळ, दीपो, दीपेश पडवाळ, ऋग्वेद मिंडे, इकडे संजय निवाते, अविनाश मिंडे, खाली बाबा आहेत आतमध्ये. तिकडे जेवण पडायला दिसत आहेत. योगेश मिंडे, पांडुरंग मिंडे, बालकृष्ण मिंडे, सचिन जाधव आणि वैभव जाधव इथं दिसत नाही आहेत. कुठे गेले आहेत काय समजायला मार्ग नाही. पण एवढी मंडळ होतो आम्ही आणि आता चाललो आहे आम्ही घरी.